नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. Bhau torsekarांनी कालच्या एका व्हिडिओमध्ये दरोडेखोरांची एक गोष्ट सांगितली होती. चार दरोडेखोर दरोडा करून ती लूट आणतात, जंगलामध्ये जातात आणि त्यातले दोघं जण अन्न आणण्यासाठी जातात, दोघं तिथे राहतात. हे नियोजन करतात, ते आलं की त्यांना मारून टाकू, तर ते नियोजन करतात आपण खाऊन येऊ आणि आणलेल्या अन्नामध्ये विष घालू. त्याप्रमाणे ते येतात, त्यांना हे मारून टाकतात, ते जे अन्न असतं ते खातात आणि हेही मरून जातात. अशी ती काहीतरी कथा आहे. त्याच्यातला थोडक्यात एक भाग असा आहे की सगळे हा दरोडा टाकल्याच्या नंतर, लूट केल्याच्या नंतर प्रत्यक्ष दरोडेखोरांमध्ये कसं भांडण होतं. आता हा संदर्भ इथे असा आहे की तुम्हाला आता मी व्हिडिओ दाखवतो आहे. तथाकथित अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं कार्य करणारे श्याम मानव म्हणून जे आहेत ते आता राजकारणातली अंधश्रद्धा बहुतेक दूर करायला निघालेले आहेत आणि त्यांनी आता हा जो व्हिडिओ केलेला आहे. आता बघा, या सगळ्या व्हिडिओमध्ये भारतीय जनता पक्ष, अमित शाह, मोदी, मोहन भागवत, संघ, देवेंद्र फडणवीस यांचं कुठंही नाव नाही. हा सगळाच्या सगळा व्हिडिओ तेव्हाचे गृहमंत्री अनिल देशमुख, तेव्हाचे मुख्यमंत्री जगातले बेस्ट सी एम घरकोंबडे उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरेंचे लाडके चिरंजीव जे कॅबिनेट मंत्री होते ते आदित्य ठाकरे यांचाच संदर्भ आहे. त्यांचे तथाकथित विश्वासू जे आता विधान परिषद निवडून गेले ते अनिल परब, ह्या सगळ्यांचे उल्लेख त्याच्यामध्ये आहेत. हे तुम्ही जरा एक फक्त व्हिडिओ पहिले बघा, म्हणजे मी त्याच्यावर तुम्हाला मी सांगतो.
देशमुख. पहिलं ॲफिडेव्हिट असतं की उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर बोलावलं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री, मातोश्रीवर बोलावलं आणि दर महिन्याला शंभर कोटी गोळा करायचा मला आदेश दिला, त्यावर सही करून द्या. नंबर दोनचं ॲफिडेव्हिट, उद्धव ठाकरेंचा मुलगा आदित्य ठाकरे, तेही कॅबिनेट मंत्री, त्यांनी दिशा सॅलियन या मुलीवर बलात्कार केला. मी पुन्हा रिपीट करतोय, दिशा सॅलियन या मुलीवर बलात्कार केला आणि तिचा खून केला, यावर सही. अनिल परब यांचे गैरव्यवहार, यावर सही. आणि चौथं ॲफिडेव्हिट फारच चमत्कारिक आहे. त्यावेळेसचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अनिल देशमुखांना बोलावलं, म्हणजे मला बोलावलं, आणि त्यावेळेस पार्थ हजर होते त्यांचा मुलगा, आणि त्यांनी त्यांच्या बंगल्यावरनं देवगिरीवरनं मला आदेश दिला की हे जे गुटकेवाले आहेत त्यांच्याकडनं दर महिन्याला इतके करोड रुपये गोळा करा, या चार ॲफिडेव्हिटवर तुम्ही सही करून दिली तर तुम्हाला ईडी लागू होणार नाही. देशमुखांनी खूप विचार केला, नाही म्हटलं.
नाही, मी खूप विचार केला की सही करणं याचा अर्थ महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी सही करणं याचा अर्थ त्यांच्या पोलीस चौकशी त्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. याचा अर्थ हे तिघही जेलमध्ये जाणार, उद्धव ठाकरे जेलमध्ये जाणार, आदित्य ठाकरे जाणार, अनिल परब जाणार. आणि त्या माणसानं सही दिली नाही आणि स्वतः तेरा महिने जेलमध्ये गेले. म्हणून मी त्यांचं जाहीररित्या अभिनंदन करत असतो आणि कौतुक करत असतो की याला खरा मर्दपणा म्हणतात. आणि कोर्टाने सोडताना त्यांना क्लीन चिट दिली, कोणताही नाही. शंभर कोटीवरनं सव्वा कोटीवर आले, त्याचेही काही पुरावे नाही. संजय त्यांचं काय झालं राऊतांचं, ते तर आपले पत्रकार मित्र आहेत, त्यांनाही कारण नसताना जेलमध्ये टाकलं. आज केजरीवालचं काय सुरू आहे?
तुम्ही तो व्हिडिओ बघितला? आता बघा, ह्या अख्ख्या व्हिडिओमध्ये भाजप, मोदी, अमित शाह, संघ, मोहन भागवत, देवेंद्र फडणवीस यांचा संदर्भ नाही आहे. ईडीनं त्यांना काय सांगितलं बघा, आणि काय म्हणजे गजब आहे की अनिल देशमुख गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री वर्ल्ड जगातले बेस्ट सी एम घरकोंबडे उद्धव ठाकरे घरी बसलेले आहेत मातोश्रीवरती, आणि ते त्यांना बोलून सांगतायत की ॲफिडेव्हिटवरती सह्या करा. कशासाठी, कुठलं ॲफिडेव्हिट आहे? उद्धव ठाकरेंनी शंभर कोटी रुपये पर मंथ गोळा करायला सांगितलेले. आता खरं तर नुसत्या ॲफिडेव्हिटवरती सही करून दिलं किंवा असं काही होत नसतं, त्याची खरं तर इन कॅमेरा सगळी चौकशी चालू असते. ईडी त्यांना इन कॅमेरा सगळं विचारत आहे, त्याचं डॉक्युमेंटेशन होतं आहे. नुसतं काहीतरी सह्या करायला लावलं किंवा तुमच्यावरती दबाव टाकून तुमच्याकडून काहीतरी लिहून घेतलं, असे जे सगळे पोलिसांच्या समोर प्रकार चालतात आणि नंतर मग ते न्यायालयामध्ये ती साक्ष फिरवली जाते, असं ईडीच्या बाबतीमध्ये घडत नाही. ईडीच्या बाबतीमध्ये अडचण अशी आहे की तुमच्या संदर्भातले पुरावे आधी गोळा केलेले असतात, नंतर तुम्हाला ताब्यामध्ये घेतलेलं असतं. जसं की बाकीच्या सगळ्या केसेसमध्ये गुन्हेगाराला ताब्यात घेतल्याच्या नंतर त्याच्यावरचा गुन्हा सिद्ध करत बसावा लागतो. बर्डन हे सगळं व्यवस्थेवरती असतं. ईडीच्या केसेस केसेसमध्ये, आय टीच्या केसेसमध्ये हे सगळं बर्डन ज्याला पकडले त्याच्यावरती असतं, कारण की त्याला पुरावे घेऊनच पकडलेलं असतं. दुसरा म्हणजे याच्यातला एक शंभर कोटी वसुलीचा मुद्दा आहे, ते कसं करायला मला सांगितलेलं होतं उद्धव ठाकरेंनी. दुसरी गोष्ट म्हणजे दिशा सालियान केसमध्ये आदित्य ठाकरेंनी कसं त्यांच्यावरती बलात्कार केला आणि नंतर मग तिचा खून कसा झाला, असं ते सगळं प्रकरण सांगितलेलं आहे. आता तुम्ही ही सगळी पद्धत आणि तेही कोण सांगतायत तर श्याम मानव. आता ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष काय अनिल देशमुख त्यांनी काय समोरून सांगावं, उद्धव ठाकरेंनी बोलावं, आदित्य ठाकरेंनी बोलावं, ही पूर्णपणे वेगळी गोष्ट आहे. श्याम मानव हे सांगतायत, श्याम मानव हे कुठल्या कॉन्टेस्टमध्ये सांगायला लागलेत? श्याम मानव या सगळ्या प्रकरणात नेमकं त्यांची भूमिका काय आहे? अनिल परब हे कसा मर्द मराठा आहे आणि ते कसे तुरुंगात गेले, मी म्हणून त्याचं कौतुक करतो. अरे तुरुंगात तुम्ही कुठं मनानं गेलेले आहात? तुमच्या विरोधामध्ये सकृतदर्शनी जे पुरावे मिळालेले आहेत या सगळ्या न्यायव्यवस्थेसमोर ते आल्याच्या नंतर न्यायव्यवस्थेनं परवानगी दिलेली आहे ताब्यात घ्यायला. आमचे संजय राऊत पत्रकार मित्र, ते पण कसे तुरुंगात गेले, तिसरं त्यांनी नाव आता अरविंद केजरीवालचं घेतलं. ह्याच्यापैकी कोणीही ईडीला वाटलं म्हणून किंवा भारतीय जनता पक्षाला वाटलं म्हणून तुरुंगात गेलेले नाहीयेत. तुम्हाला जरी वरकरणी तसं म्हणायचं असलं तरी ही जी सगळी आपल्याकडची न्याय यंत्रणा आहे, तुम्ही त्यावर टीका काय करायची ते करा, तो मुद्दा नाहीये. अनिल देशमुख, संजय राऊत, संजय अरविंद केजरीवाल हे सगळे तुरुंगात कशामुळे गेलेले आहेत? कोणाला स्वप्न पडलं रात्रीतून म्हणून यांना उचलून तुरुंगात टाकलं असं होत नाही. किमान भारतात तरी तशी पद्धत नाही. ही जी काही सगळी आताची न्याय यंत्रणा आहे त्याच्यातले फक्त जेमतेम दहा पंधरा टक्के लोक नव्यानं ह्या मोदी सरकारच्या काळात नेमल्या गेले असं तुम्हाला म्हणता येऊ शकेल उच्च पदस्थ. बाकीचे बहुतांश प्रमोटी होत होत तिथपर्यंत गेले ते सगळे तुमच्या काळातले आहेत. मग तसं मोजलं तर आज ज्यांची किमान पंचवीस पंचवीस वीस वीस वर्ष सर्व्हिस झालेली ते लोक समजा जेव्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये जातात, उच्च न्यायालयामध्ये जातात, तुम्ही लक्षात घ्या ते नेमले कोणाच्या काळामध्ये आहेत. आपल्याकडे सरकार बदलतात फक्त पाच पाच वर्षांनी आणि मध्ये काही झालं तर मध्यावधी निवडणुका होतात, प्रशासन बदलत नाही. सगळी जी ही जी नोकरशाही आहे ती अखंडपणे चालू असती. असं होत नाही की पाच वर्षाच्या निवडणुकीनंतर सगळी नोकशाही बदलली, नोकरशाही बदलली, नवीन लोक सत्तेवरती आले, सत्ताधाऱ्यांच्या बरोबर ते पण नोकरीला लागले, सगळे जुने जजेस काढले आणि नवीन जे, असं होत नाही. ही जी सगळी यंत्रणा आहे ही आधीपासून काम करणारी, भले तुम्ही त्यांच्यावर काय टीका करायची ते करा. श्याम मानव ज्या पद्धतीने अतिशय अतर्क्य असे मुद्दे मांडायला लागलेत, बरं ह्या सगळ्याच्या संदर्भामध्ये संजय राऊत असो, अरविंद केजरीवाल असो किंवा आत्ता जे गृहमंत्री ज्यांचा त्यांनी उल्लेख केलेला आहे ते असो, अनिल देशमुख, ह्या सगळ्यांना ह्याच्या विरोधामध्ये न्यायालयीन दाद मागता येते ना. त्यांच्यावरती जो काही अन्याय झाला असेल हा त्यांचं म्हणणं असेल. आत्ताच तुम्हाला मी उदाहरण सांगतो, जुनं जाऊ दे, श्याम मानव किती भंपकपणे बोलतायत तुमच्या लक्षात येऊ शकेल. अरविंद केजरीवाल यांना त्यांनी अरविंद केजरीवालचा उल्लेख केला म्हणून मी तुम्हाला सांगतो. त्यांनी न्यायालयाच्या निदर्शनामध्ये असं आणून दिलं त्यांच्या वकिलांनी की राजकीय पातळीवरती यांना आतमध्ये टाकलेलं आहे, निवडणुका आहेत, तो एक प्रमुख राजकीय पक्ष, राष्ट्रीय पातळीवर त्याची मान्यता आहे. हे सगळं कन्सिडर करून थोडंसं नियमाच्या बाहेर जाऊन सुद्धा स्वतःचा अधिकार वापरून सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी अनिल अरविंद केजरीवाल यांना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती बाहेर सोडलेलं होतं. त्यांना पूर्णपणे प्रचार करायला परवानगी दिलेली होती, त्यांनी प्रचार केला सुद्धा. आणि तो प्रचार संपल्याच्या नंतर शेवटची जी तारीख होती निवडणुकाची मतदानाची एक जून, त्याच्यानंतर दोन तारखेला त्यांना शरण जायला सांगितलेले परत, नंतर त्यांना तुरुंगात टाकलेले. हे किती भंपक आहेत तुम्ही बघा. संजय राऊत सुद्धा त्यांचा त्यांचा कार्यकाळ झाल्याच्या नंतर त्यांची जेव्हा सकृतदर्शनी पुरावे दिले, नंतर त्यांचं सबळ कारण पटल्याच्या नंतर त्यांना जामीन दिलेला आहे. जामिनावरती बाहेर सुटलेत, निर्दोष सुटलेले नाहीत.
राहुल गांधी, सोनिया गांधी सुद्धा जामिनावरती बाहेर आहेत, ते निर्दोष सुटलेले नाहीत. किंवा आता ज्यांचा उल्लेख करायला ते अनिल देशमुख प्रकृतीचं कारण सांगून बाहेर आलेले आहेत, त्यांना काही विशिष्ट कारणामुळे जामीन मिळाले, ते निर्दोष सुटलेले नाहीत. श्याम मानव ज्यांचं पाठीवर थाप देऊन काहीतरी मर्द म्हणून कौतुक करायला लागले, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं, ते निर्दोष सुटलेले नाहीत. हे जे काही खटले आहेत ते खटले चालूच आहेत अजून सुद्धा. आता निवडणूक तोंडावर आहे विधानसभेची, त्या पार्श्वभूमीवर तुम्ही अशा पद्धतीचे आरोप करायला लागलात. जर तुम्हाला हे असे आरोप करायचे होते तर या सगळ्याच्या संदर्भामधली जी काही माहिती आहे ती तुम्ही स्पष्टपणे समोर का नाही ठेवली? आज श्याम मानव अचानक यांना जाग आली आणि ह्या पद्धतीनं बोलतायत तुम्हाला, म्हणून एकूणच या सगळ्यातून असं लक्षात येईल की हे जे काही राजकारण चालतं, जे काही नॅरेटिव्ह सेट केलेलं असतं, ठरवून ठरवून काही काही गोष्टी तुमच्या डोक्यामध्ये भरवल्या जातात. आमचा आरोपच हा आहे की हे सगळे तथाकथित अंधश्रद्धा निर्मूलन समितीवाले हरी नरके सारख्यांनी जाहीर असा आरोप केलेला आहे की तेव्हा अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून जो काही प्रचार करायला लावला होता, पहिल्यांदा जेव्हा भाजप सेनेचं सरकार सत्तेवरती आलं तेव्हा पंच्याण्णव ते नव्याण्णव, आणि ह्याच्या पाठीमागं शरद पवार कसे होते आणि त्याचा फायदा नंतर त्यांना नव्याण्णवच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कसा झाला, हरी नरकेंचा आरोप आहे हा, आणि त्याचा पुरावा इतक्या वर्षाच्या नंतर पंचवीस वर्षानंतर श्याम मानव परत द्यायला लागले. परत हे एकदा शरद पवारांच्या मागं तेही पुन्हा त्या महाविकास आघाडीमधले आपसातले मतभेद ते समोर मांडायला लागलात तुम्ही. म्हणजे ही गोष्ट बघा कशी आहे ते सगळी की ह्या निवडणुकीमध्ये जेव्हा राष्ट्रवादीचे आठ खासदार निवडून आले, काँग्रेसचे तेरा निवडून आले, आणि आता हे आधी ज्यांचं नेतृत्व मान्य करत होते, ज्यांना मुख्यमंत्री म्हणून मांडीवर घेऊन बसवलं होतं, ज्यांना सगळ्यात जास्त एकवीस जागा लढवायला देत होते, त्या काँग्रेस त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठाच्या विरोधामध्ये कसे आहे तर हे चित्र समोर येत आहे. म्हणून म्हणलं मी, ते दरोडा लुटल्याच्या नंतर दरोडेखोरांमध्ये आपसामध्ये जशी मारामारी व्हावी तशी लोकसभेची निवडणूक महाराष्ट्रामध्ये एकतीस इतक्या मोठ्या संख्येनं जागा निवडून आल्याच्या नंतर एक जागा तर शिवसेना उबाठाचा अधिकृत उमेदवार पाडून बंडखोर काँग्रेसची निवडून आलेली सांगलीची. म्हणजे दिशा स्पष्ट आहे की आता यांना शिवसेना उबाठाशी भांडण काढायचं आहे. शिवसेना उबाठाला जास्त जागा द्यायच्या नाहीयेत. या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांमध्ये त्यांच्याकडं त्यांना जवळपास तिघांनी समसमान जागा वाटून घ्यायच्या आहेत, त्याच्यासाठी हे चालू आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. श्याम मानव यांनी ज्या पद्धतीने शरद पवारांची बाजू लावून धरलेली आहे त्याच्यातून परत एकदा हे सिद्ध होतंय की अंधश्रद्धा निर्मूलन समिती हे सुद्धा पवारांच्याच हातचं कसं खेळणं होतं. इथेच थांबूयात. धन्यवाद.